तुम्हाला समजून घ्यायचंय का की कसं वापरायचं pMDI, pressurised metered dose inhaler? बघूया कसं वापरायचं योग्य पद्धतीने pMDI. फक्त लक्षात ठेवा या 3 पायऱ्या. पहिली पायरी, नीट उघडा आणि हलवा. दुसरी पायरी, श्वास सोडा. तिसरी पायरी, इन्हेलर दाबा आणि श्वास घ्या. समजून घेऊया इन्हेलरचा प्रत्येक भाग. या pMDI मध्ये 4 मुख्य भाग आहेत: mouthpiece, mouthpiece cap, dose counter आणि कॅनिस्टर. जर तुम्ही इन्हेलर पहिल्यांदाच वापरत असाल किंवा आठवडाभर वापरलंच नसेल तर मग इन्हेलर वापरण्यायोग्य करावं लागेल. पण मग कसं करायचं इन्हेलर वापरण्यायोग्य? माउथपीसमधून कॅप काढून घ्या, इन्हेलर चांगलं हलवून घ्या आणि मग कॅनिस्टर दोनदा दाबा, 2 पफ्स येण्यासाठी. ते हवेत सोडा. झालं की मग तुमचं इन्हेलर वापरण्यासाठी तयार आहे. चला तुम्हाला दाखवते pMDI वापरण्याच्या काही सूचना. सूचना पहिली, ताठ बसा किंवा उभे राहा. माउथपीस कॅप उघडा आणि इन्हेलर नीट हलवा. दुसरी सूचना, श्वास पूर्णतः बाहेर सोडा. मग माउथपीस तुमच्या तोंडात बसवा, दातांमध्ये. ओठ त्याभोवती दाबून धरा, पण खात्री बाळगा चावायचं नाही हं. तिसरी सूचना, श्वास घ्यायला सुरुवात करा हळूहळू पण खोल. हे करत असताना कॅनिस्टर खाली दाबा, औषध एकदा स्प्रे करण्यासाठी, आणि श्वास घेतच राहा हळूहळू पण खोलवर. आता माउथपीस तोंडातून बाहेर काढा आणि तुमचा श्वास 10 सेकंदांसाठी रोखून ठेवा किंवा मग तुम्हाला शक्य असेल तितका वेळ. आता श्वास सोडा आणि माउथपीस बंद करा. महत्त्वाच्या सूचना, प्रत्येक इन्हेलेशन नंतर न विसरता पाण्याने चूळ भरा आणि पाणी थुंकून टाका, चुकूनही पिऊ नका. फ्रिक्वेन्सी आणि वापरासाठी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता तुम्ही शिकलात योग्य पद्धतीने pMDI कसं वापरायचंय. फक्त 3 पायऱ्या लक्षात ठेवा. पहिली पायरी, उघडा आणि हलवा. दुसरी पायरी, श्वास बाहेर सोडा. तिसरी पायरी, इन्हेलर दाबा आणि श्वास घ्या. जेव्हा तुम्ही pMDI वापरत असता तेव्हा काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. pMDI येतं डोस काउंटरसोबत, त्यामुळे कळतं किती डोस शिल्लक आहेत. ते प्रत्येक डोस मोजतं, पण 20 डोस झाल्यानंतर एक बदल दिसतो. जेव्हा शेवटचे 40 डोस शिल्लक असतात तेव्हा डोस काउंटरच्या रिंगचा रंग बदलून हिरव्याचा लाल होतो आणि दर्शवलं जातं की फक्त काहीच डोस शिल्लक आहेत. म्हणून तुम्ही तरतूद करायची गरज आहे नवीन डिव्हाइसची. जेव्हा डोस काउंटर 0 दाखवतं तेव्हा मग इन्हेलर टाकून द्या. इन्हेलर स्वच्छ ठेवण्यासाठी काय करायचं तर माउथपीस कोरड्या फडक्याने पुसून घ्यायचा किंवा मग टिश्यू पेपरने, किमान आठवड्यातून एकदा.
प्रॉडक्टच्या अधिक माहितीसाठी पॅक तपासा किंवा लॉग इन करा breathefree.com वर किंवा मग तुम्ही कॉल करू शकता 9873335577 वर.